अरे वा अनिता, फुग्याचं ब्लाऊज एकदम आता पूर्वीची पद्धत परत यायला लागली वाटतं. फार सुंदर दिसतंय.
हो, हे पण बघ ना, एक ब्लाऊज किती छान आहे ना, ह्याच्यावरचं डिझाईन.
याच्यावरचं वर्क फार सुंदर आहे ग, फार सुंदर केलंय वर्क.
हो, खूप छान आहे. हम्म, हम्म.
प्रदर्शनातून घेतलंच वाटतं.
नाही ग, माझ्या ओळखीतलं एक ब्युटिक आहे, त्यांचं नाव आहे काजल निकम आणि आरू आरू क्रिएशन या नावाने आहे. त्या खूप छान सुंदर ब्लाऊज आणि मला ड्रेसेस शिवून देतात.
अरे वा, खूपच सुंदर.
हो.
तुला माहितीये, तू जे आत्ता ब्लाऊज घातलंय हे क ह्याचा इतिहास काहीतरी असेलच ना त्याला, किंवा आपल्या वेशभूषेत ब्लाऊज हा प्रकार कसा आला हे तुला काही माहिती आहे? वाचलेस कधी त्याबद्दल?
हो, मी वाचले, पण मला ना तुझा पण ब्लाऊज खूप छान आवडलाय. म्हणजे त्याची कॉलर आहे आणि छान रंग, प्रिंट मस्त खूप छान.
अगं हे इकत कॉटन, ब्राईट कलर आणि वेगवेगळ्या प्रिंट यामुळं इकत कॉटन मला कायमच आकर्षून घेतं.
हो,
आणि शिवाय आता उन्हाळा असल्यामुळे कॉटन केव्हाही कम्फर्टेबल.
कम्फर्टेबल टेबल अगदी नक्की. ब्लाऊज किंवा झंपर हे कमरेच्या वर घालावयाचे स्त्रियांचे वस्त्र. हे वस्त्र स्त्रियांच्या छातीभोवती गुंडाळले जाते.
भारतात यापूर्वी ब्लाऊज ही संकल्पनाच अस्तित्वात नव्हती. संपूर्ण शरीर झाकण्यासाठी स्त्रिया साडीच कुशलतेने परिधान करीत असत. ब्रिटिश पूर्व काळात स्त्रिया छातीवर कापड गुंडाळत असत आणि त्याला कंचुकी किंवा चोळी असं म्हटलं जाई, जे मागील बाजूस गाठ बांधून स्त्रियांच्या छातीवर फिट केलं जायचं.
पूर्वी ब्रिटिशांच्या काळात म्हणजेच एकोणीसाव्या शतकात ब्रिटिशांच्या प्रभावामुळे आणि समाजसुधारकांच्या प्रयत्नांमुळे आधुनिक ब्लाऊज परिधान करण्याची संकल्पना रुळू लागली.
तुला माहिती आहे, रवींद्रनाथ टागोरांच्या वहिनी ज्ञाननंदिनी यांना योग्य पोशाख नाही असे सांगत पश्चिम भारतातील एका क्लबमध्ये प्रवेश नाकारण्यात आला आणि त्यामुळेच त्यांनी प्रथम ब्लाऊज हा प्रकार परिधान करण्यास सुरुवात केली. त्या काळात ब्रिटिशांचं अस्तित्व भारतात होतं आणि ब्रिटिश स्त्रियांच्या पोशाखातील ब्लाऊज हा एक प्रकार जो त्यांनी परिधान करण्यास सुरुवात केली.
अरे बापरे! म्हणजे जो ब्लाऊज आपण सहजरित्या परिधान करतो तो ब्लाऊज असा असा प्रवास असा झाला झाला तर झाला.
अशा पद्धतीने झाला आहे.
खरं तर ब्लाऊज आणि पेटीकोट हे इंग्रजी शब्द, पण ते रवींद्रनाथ टागोर यांच्या वहिनी ज्ञाननंदिनी टागोर यांच्यामुळे भारतीय शब्दसंग्रहात ते शब्द आले आणि ते कपडेसुद्धा आले आणि तेच कपडे आणि शब्द आपले पारंपरिक बनले आहेत.
बरोबर आहे. एकोणीसाव्या शतकात फक्त श्रीमंत घरातील म्हणजे उच्चभ्रू घरातील स्त्रिया ब्लाऊज साडीसोबत परिधान करत असत. परंतु विसाव्या शतकामध्ये ब्लाऊजचे असंख्य प्रकार अस्तित्वात आल्यामुळे उच्चभ्रू स्त्रियांबरोबरच इतरही स्त्रिया ब्लाऊज परिधान करू लागल्या. असा हा पारंपरिक कंचुकीपासूनचा आजच्या फॅशनेबल डिझायनर ब्लाऊजपर्यंतचा ब्लाऊजचा प्रवास.
पूर्वी लांब बाह्यांचे, बंद गळ्यांचे, मग कोपऱ्यापर्यंतच्या बाह्या फुग्यांचे ब्लाऊज असत. मग एक काळ असा आला की बिन बाह्यांचे ब्लाऊज म्हणजे सिवलेस ब्लाऊजची क्रेज आली.
प्लेन सुळसुळीत साडी आणि त्यावर प्लेन रंगाचे सिवलेस ब्लाऊज आणि फॅशनेबल कापलेले केस असा हा मॉडर्न स्त्रीचा लुक बनला आणि हाच लुक पुढे चित्रपटातून, कथेतून, नायिकांमधून रंगू जाऊ लागला.
आपण पूर्वी कादंबऱ्यांमधून वाचायचं बघ, त्या सुळसुळीत साडीचा पदर उडत होता किंवा केस वाऱ्यावर उडत होते किंवा स्लीवलेस ब्लाऊज ब्लाऊजमधनं तिचा गोरा दंड दिसत होता, अशी आपण नायिकांची वर्णनं वाचली आहेत नाही का?
हो.
हळूहळू हे ब्लाऊज भरतकामाने, जरदोसी वर्कने, सोनेरी लेस लावून किंवा टिकली वर्कने सजू लागले. आता तर बॅकलेस हा प्रकार ब्लाऊजचा आलाय, बोटनेक गळा आलाय. पूर्वी जसं कटोरी, हाफ कटोरी असे कट होते ब्लाऊजचे, आता प्रिन्सेस कट आलेत ब्लाऊजचे. पूर्वी जशी साड्यांची असंख्य दुकानं सर्वत्र दिसायची, तशी आता डिझायनर ब्लाऊजची दुकानं सर्वत्र आपल्याला दिसत नाही का?
हो, कित्येकदा ब्लाऊजला उठाव येण्यासाठी, साडीला उठाव येण्यासाठी हेवी वर्कचं ब्लाऊज घातलं जातं.
खरंय,
पण यामुळे साडी तर उठावदार दिसते, पण स्त्रियांचं सौंदर्य पण त्यामधून खुलून दिसतं.
अधिक खुलतं. खरं आहे अगदी.
तर असा हा ब्लाऊजचा प्रवास कसा वाटला तुम्हाला हा प्रवास? जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.